गावाकडं इकडं पहाटेपासूनच कामाची सुरुवात होते. दिवस उगावतात निम्मं अर्धं काम झालं पाहिजे आणि मग तिथून बाकीचं काय राहिलेलं. आता सगळं घरातलं सामान तिकडं मेंढराच्या वाड्यामध्ये नेलं आणि इथलं स्वयंपाकाचं घर सगळं काढलं. त्याला सगळ्या दगडाच्या तुडी होत्या, काही इटा होत्या. तर ह्या दगडाच्या तुडी म्हणजे लय मस्तपैकी होत्या. तर दादाची पण मस्तपैकी आता आंघोळ चालली आहे इकडं. मग आई,
हा?
काय चाललंय काम?
चाललंय स्वयंपाक.
तर आता ही दगडी आम्ही सगळे काढले ते सगळ्या तुडीचे दगडाच्या, भल्या भल्या मोठ्या आहेत अगदी. दोघा दोघांनी उचलल्या आणि मीन बिराजीनी दादा पण आम्हाला द्यायचा उचलून मदत करायचा. आणि सगळ्यातल्या इटा त्या साईडला नेऊन लावल्या त्या, काय ज्या चांगल्या चांगल्या इटा होत्या त्या, काय मातीतलं पण काम होतं आणि काय दगडातलं होतं. छत्रपती शिवाजी महाराजाच्या काळामध्ये मावळे दगडी कशी काय वाहत असत्याल, कसं काय गड किल्ल्याचं काम करत असत्याल, हे दगडी उचलताना त्यांची आठवण झाली. कारण त्यांनी महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी सह्याद्रीच्या पर्वतरांगेमध्ये गड किल्ले बांधले आणि त्यांनी किती अपार कष्ट केलं असेल ह्याचं आपल्याला जिवंत उदाहरण म्हणजे ह्या दगडावरून आम्हाला खरं तर कळलं. तर त्यांनी त्या टायमाला किती मेहनत घेतली असेल आणि त्या टायमाला त्या गड्याच्या अंगामध्ये ताकद किती असेल हे अनुभवली. कारण हे दगडी उचलताना आम्ही दोघं दोघं उचलून द्यायचं एक जणाला आणि मग हे दगडी वायाची. तर बहुतेक आमच्या दगडाचंच काम आहे. तर हे सगळे तुडीची दगडी इथं काय त्या साईडला टाकले ते आणि जी महत्त्वाची दगडी ती इथं आणून टाकली ते, कारण खाल्लं फाउंडेशन आपल्याला दगडात बांधायचे, खाल्ला जो पाय असतो याला ह्यो दगडच लागतो. इकडं आता जे मातीतलं गोट्यातलं काम होतं ते आता ते गोटं गोटं साईडला टाकायचे ते जरा. तर गावाकडं असल्यामुळं आता हे माझं काम चालले आहे. आता सध्या किसन, बानाया, अर्चना, सागरी हाय तर वाड्याला आणि मी इकडं आता बिराजी दादाला यांना काम करू लागतो इकडं. मला पण आता पोरं घेऊन जायचे, सुट्टी लागली पोरांना आणि ते आता कोकणाला घेऊन जायचे. तर आता 2 दिवसांनी काम पण चालू होणार आहे.
बाळा हाल.
य य य य य य. अशी डालगी लावल्याच्या नंतर कोंबड्या ह्याच्यात अंडी घालतात. आता एक अंड्यासाठी फिरत होते.
झाले का आंघोळ?
झाली झाली बाबा. झाली आता. तर मी तुला मदत करू लागतो.
देवपूजा.
समजा ओके झालं.
बहुतेक दगडाचंच काम होतं ना दादा?
दगडाचं काम आहे आता. हे 2 फुटी बिताड आहेत पहिली पूर्वीची. जुन्या चालीमध्ये तशीच घरं बांधत होती लोक. ते आपण आता हं?
ह्या तुडी कुठून आणल्या होत्या? तुडी कुठं पाडल्या होत्या?
थोड्या रानात पडले होते 12,000. 12,000 दगडी पाडली होती पहिली पूर्वी. मग तेवढी इथं संपली, ह्या घराला संपली होती. अरे राना रानाने पाडली होती. मग ट्रॅक्टरने वाहून आणली होती. दोन गडी उचलून द्यायचा आणि एक गडी उचलायचा, ही तोडी मोठा द्या. आणि मग ती गडी उतरला गाठ त्या काळात खालनं खाट्यातनं वर आणून मग वर भरा ट्रॅक्टर.
आणि मग
मग घरी यायचं. असं जवळजवळ 12,000 ह्याला जवळजवळ 80-90 टायली भरली होती.
हे म्हणजे आपले
तर तेव्हा स्वस्त होतं. टायलीला खेप द्या 150 रुपये, भरायला 150 रुपये. आणि मग असं होतं ते लई स्वस्त होतं. म्हणजे तवा हे दगड आहे ना, तवा ना ते हे पाडायचे ना प्यालदार, तर 70 पैशाला एक दगड पाडलाय, कोपरे रुपयाला पाडलाय.
हा
असं पाडलं होतं. कोपरे आहे ना ते 70 रुपयाला. हे डबार आहे ना मोठं, हे मोठं म्हणजे याला त्या 150 म्हणतात, सव्वाचं म्हणतात.
तुडीची बहुतेक हे.
हा तोडी होतच आहे सारं. तर स्वस्त होती. 50 रुपये गाड्यांना रोज होता, म्हणजे काम करणाऱ्यांना. 150 रुपयाला खेपा ख्या डोंगर डोंगरानी गाडी आणा, ट्रॅक्टर आणायचा, 150 रुपये भरायचं, 150 रुपये आणायचं होतं.
एवढं स्वस्त होतं नाही का तेव्हा?
लय स्वस्त होतं. आणि जवळ 50-60 टायली भरली होती.
आपलं हे बिताडाचे हे किती रुंदी किती आहे मग?
2 फूट आहे, 1.75 आहे, 2 किती काय
कंच एवढं मोठं बांधकाम आहे ना. आता फक्त इटा दोनच लावतात ना?
हा आता फक्त हो हे नाही तर हे देवळ आहे का, देवळीपासनं एवढं 1.75 फूट आहे.
हा
आणि इथं फक्त हे दरवाजा करता इट वापरले इकडं. हे 1.75 फूट पितळ असल्यामुळं मोठं बखम आहे. आणि समजा ह्याच्यात आहे तोडीत आहे का तो कोपरे
तसंच येतं पण
तिथं बी तसंच होतं.
होतं आणि ते काढले आम्ही.
काढलं तर काढता काढता आमच्या नाकानं नळ आलं नाही. 2 दिवस गेले आपले एवढे दगडी काढायला.
आता अर्चना दाजीत चाललंय जेवण. सागर बी जेवाय बसलाय. सागर एकटा काय बिराडाव बसत नाही, त्याच्यामुळं म्हणलं पळत जाऊन गावात एक पाण्याची खेप आणाव. इकडं दुसरीकडं माळ्यावर एक ठिकाणी आहे आणि गावात एक ठिकाणी आहे, त्यामुळं आता गावातच पळत पळत जाते वाटणी सरळ. जाऊ ना मग अर्चना, तर जेवा तुम्ही. हा.
हा, लवकर या.
आता अर्चना मी कोकरी टाकून घेतली. हा जेवा तर मिंड्या सोडा, जाते पळत मग.
हा हा या लवकर.
हा
लवकर या, उशीर होईल. नीर हाडायचा टाइम होईल जास्त जाईल.
तुम्ही मेंढरा सोडा तवर. आता मला
नाही पण तुम्हाला यावं लागत ना, नाही तर सागर एक बसा जरा
आता माझ्या पायाने चालणं म्हणजे तेवढं चालते. आता हिकून जाताना पळत जाईन, पण येताना ना पळत यायचं जमायचं. लांब पाण्याला जायचं म्हणल्यावर ना बिराडाव पण माणूस लागतं, त्याच्यामुळं आता निघाली मी. सागर मग माझ्या मागं येतो उन्हात अनाचा. जोडा हांडा चालवलाय पाण्याला. जोडा हांडाचं फक्त लांब ना आणायचं म्हणल्यावर जमतो. हाताबितात किटली नेली असती, पण किटलीने मग हात अवघड येतो लय लांब. वर हांडा मांडला असता, पण ते झाडा झुडपाला लागायचं, त्याच्यामुळं हातात घेऊन गेलेलं बरं. हे असं झाडात येतानाच उलटी काळजी आहे. मध्ये पांदीत एखादं झाड खाली लोंबलेलं असतं आणि गापकोनी वरचा हांडा लागला तर गापकोनी दूर पडायची बिया वाटतं. लय जपून येताना तर यायला लागतं. आता मोकळं जाताना एक डोक्यावर एक हातात नेला तरी जमतं या, पण येताना दोन्ही पण डोक्यावर आणायला लागत्यान का तर लांब आहे, कुठं तार आडवी ती. गावात पाण्याला जायचं म्हणल्यावर तसंच कुणाच्या वलनी बांधलेल्या असत्यात आणि मग त्याला हांडा दाडकाचा बिया वाटतं.
दगडी पिशा आपण पाडलं ना, मोठं दगड काढलं का त्याचा जर यूज झाला ना.
तोडलं जोरात निघली.
मोठी तोड.
दोन गड्याला उतरायला लागायचे.
ही खालती घेऊ.
नको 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 नाही बस.
बरं दे उचलून.
हे ते ते हो, तिथं ते आडेला का ते ठेवलं का दगड, तिथे ठेवती तोड.
असं फिरव मी उचल.
तोडीची बाजू वर कर. आता दोघं जर न्या. अयो सीधा तुझ्या खांदा.
बघ नीट टाक.
आता तोडीच्या कडेला ठेव जवळच, बाबा पायावर येईल.
ते म्हणजे घरातून बाहेर नव्हे तर शेतकरी हे घरवाले तर नाही गावात मध्ये गेला असेल, गावाच्या कडेला घर आहे. तर त्यांचा एक कुत्रा बसलाय दरवाजात, कोणीच नाही घरी.
तुमची ती हिराबाई पण दिसतं, राम दिसतं.
टीव्हीला का दररोज बघता का?
हा. दररोज मला तोच आवडतो.
होय. आता मी पाण्याला आली आहे इकडं, इथं पाण्याला हांडा आणल्यात
कुठं? चल जरा वरती चल.
घरात. वय ह्या आईची ना आमची म्हणजे पहिली जुनी ओळख नाही आपली, जुनी ओळख.
हा. काम आलता.
हा
तुझा सासरा आलता का? मला आठवण नाही राहिली.
यंदा का नाही आलं, नाही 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 मामा नाही आलं यंदा.
हा. नाही.
का मामा आलत?
सासू बरी आहे?
हा बरे आहेत, बरे आहेत, सगळे बरे आहेत. पहिले म्हणजे मामांची आईची आणि ह्या आईची लय ओळख ना.
हा.
पाणी भरून चालली माघारी, बरंच लांब जायचंय आता.
आयता चाललाय स्वयंपाक इकडं. तरी मस्त बाकी सारून घेतलंय. कसं काय वाटतं इकडं आहे स्वयंपाक कराय?
बरं वाटतंय, मोकळं मोकळं चांगलं आहे.
आहे ना?
मग काय चौकून हवा येते या.
आज काय गवारीचं कालवण आहे काय?
हा, गवारीचं करते ना कालवण आज.
तर मेंढराचा वाडा पावसाळी बनवलेला निवारा आम्ही, तो चांगला उपयोगी आला आता आम्हाला. होय.
हो, आला नाही तर काय, केलेलं वाया जातंय का? केलेलं कुठं नाही कुठं तरी उपयोगी येतच.
तर चाललाय आयचा स्वयंपाक. गवार आपली घरच्याच वावरातली तोडून आणली आणि आता मस्त बाकी कालवण बनवायला चाललंय आईचं. इकडं आता बिराजीचं दादाचं हे दगडे काढून घ्यायचं, इटा आणायच्या, सिमेंट आणून ठेवले, ट्रॅक्टरला वाट करायची, इटा पार वाट्यावर उतरावायची आणि मग त्यासाठी मग ट्रॅक्टरला वाट पण करायला लागते. गावाकडं आलो तर इकडं बरशी कशी कामं चालूच इथं.
झाली का एक हुरुम?
झाली, आंधळ गरम होतं, उकडते, पाणी निघते अंगात.
इथं आल्यावर.
हा, इथं आल्यावर बरं वाटते 15.
ए, त्याचं टाकला टाकेल ना करू, नळ मोड चाल मग.
ए, नळ मोडतात का? गरम पाणी नाही घेतलोय, पाणी परव.
रेटा रेटी ना करू, मस्त बाकी करा.
या या.
चला या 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 या.
Good morning. मामा इकडे या, मामा इकडे या. इकडे इकडे. ते जरा कराडा इकडे हाना तेवढी आमची. ती कराडा इकडे हाकलून आणा जा. तेवढी कुकरी आणत आणा.
काय झालं?
तिथे ती कुकरी इकडे आणा सगळे.
इकडं आणू का तुमच्याकडे?
हा, आमच्याकडे आणा.
तुम्ही कुठे तिकडे चालू?
पाहुणा आल्या आमच्याकडे अशी पद्धत आहे कामाला झोपायचं लगेच.
पाहुणा आला तरी आम्हाला
लगेच हातात घ्यायचा पाहुणा काम करायचं.
आता बॅग ठेवसान का नाही? ते काढा का त्यातलं सामान, जाळी बिळी.
पाहुणा आलं होतं, पाहुण्याला जरा चहा पाणी केला आणि गेलं पाहुणं. दाजी पण जरा गेलं चराय बघाय. वायस त्या ताडाची सावली हाय तिथं मेंढरं उभी राहायला सगळीच गेले ते का तर ऊन लय झालं या. आणि मग त्या सावलीला आख्याच मेंढ्याने गुटा केला या. आता ही कोकऱ्याची वाघरी तर आम्ही दिली होती राती, का तर ह्या मेंढीने काल कोकरच टाकून दिलं, म्हणजे तिचं कोकरं ती पाजेच नव्हती. आणि मग ही बारकी कोकऱ्याची साईडला तिला वाघर दिली आणि मग सेपरेट तिला मेंढराच्या कडेला एका वाघरात टाकली बारीक हे करून, तेव्हा तिने ते कोकरं पाजलं.
राहते त्याला पाजत नव्हती आणि एकदा धरून पाजलं तर मग ते दररोज कायम शेवटपर्यंत धरूनच पाजायला लागतं. म्हणून मग ते वाघर दिल्यावर घेती एक अर्धी घेती, काय काय घेत पण नाही तर काय काय यांना धरूनच पाजायला लागतं. पण हिने घेतलं त्या वाघराच्या आत एकटीला टाकल्यामुळं घाबरले. तिला वाटतं की माझं कोकरं कुत्रं नेतंय का काय होतंय एकटी असल्यामुळं, त्याच्यामुळे मग तिने पाजलं.
आईने मस्त बाकी गवारीची भाजी बनवली. भाकरी लवकरच केल्या नाही?
भाकरी हा लवकरच केले.
कसं काय वाटतं इथं?
इथं काय चारी बाजूनी हवा येते, हा. तार कंपाऊंड आहे, वरून तंबू मारलाय पालाचा. एका एक पाला तीन आहेत, झाड आहेत.
देऊ
हा.
शेततळ्याची पाला मोठी झाड 5 हात पुरती.
तर आता मस्त बाकी जेवाय बसायची.
500 मार्कुंची तीन तीन पाला पाले, त्यामुळं त्याला थंडावा आहे.
इकडं आता आणायला सुरुवात केली आहे घरातनं हे सामान. सोलाचं चाललंय, गायांना पाणी पाजायचं, त्यांना खाया चारायचं. हे आता घरात ना आईने मस्त बाकी चिन्या मातीच्या बरणीमध्ये लोणचं बनवले. मस्त बाकी बाया लोणचं बनवलं नाही?
मस्त बनवलं.
तुम्ही बनवलं बरं, तिकडे वाढायला नाही ना अजून, गेल्यावर बनवायला लागला आता.
त्याला एक द्यायची. मला पाय.
जेवायलाच मस्त बाकी वाटतंय ना.
उपटत नाही, घरात गरम होतं.
आणि ते झोपला तरी झोपला मस्त.
हा, 12-13 फूट उंच आहे ना.
घर पण एवढंच ऊस पाहिजे.
हा.
घर पण एवढं ऊस पाहिजे.
बघा किती फरक होतो.
हा.